उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शिरपूर तालुक्यातील ताजपूर येथील बी फार्मसीचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याने गळफास लावून आत्महत्या केली. मोबाईल हॅक झाल्यानंतर काही खासगी फोटो व्हायरल करण्यात आल्याने त्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. थाळनेरपासून काही अंतरावर असलेले ताजपुरी गावात सनेर कुटुंबीय राहतात. या शेतकरी कुटुंबातील बंटी उर्फ किशन जितेंद्र सनेर, वय 20, हा बी फार्मसीचा अभ्यासक्रमात शिक्षण घेत होता. एकुलता एक मुलगा असलेल्या किशनने आपल्या राहत्या घरी साडीच्या साहाय्याने गळफास लावला. प्रकार लक्षात येताच त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार किशनचा मोबाईल अज्ञात व्यक्तीने हॅक केला होता. त्यानंतर काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. हे लक्षात आल्यानंतर किशन मानसिक नैराश्यात गेला होता. हॅकचा शोध घेत असताना त्याने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे.
मी हेमंत विश्वासराव सनेर, ग्रामपंचायत ताजपुरी सरपंच. 2 दिवसापूर्वी माझ्या गावात जी घटना घडली ती खूप वाईट घटना घडली. कारण आताच्या मुलांची जी मोबाईल हाताळण्याची जी पद्धत आहे त्याच्यामुळं अशा काही घटना आम्ही पण ऐकण्यात होत्या, पण आज पहिल्यांदा माझ्या गावात घडल्यानंतर आम्ही खूप शॉक झालेलो आहेत. तर माझं पहिल्यांदा मी तुम्हाला एक आवाहन करू इच्छितो की जे काही कॉलेजचे स्टुडंट असतील किंवा जे शिकत असतील, लहान मुलं असतील, तर त्यांना थोडंसं मोबाईल पासून थोडंसं दूर ठेवा किंवा ते जर मोबाईल हाताळत असतील तर त्यांना या गोष्टीची कल्पना द्या की बुवा अशा कुठल्या तरी लिंक येतील. कारण आता गव्हर्नमेंट नेहमी एक रिंगटोन आपल्या मोबाईलला पण येत असते की त्या रिंगटोनच्या माध्यमातून जनजागृती करते की तुम्हाला कुठलाही OTP मागितला जाईल किंवा बँकेच्या नावाने तुम्हाला काही मेसेज दिला जातील, तर OTP देऊ नका किंवा कुठलाही काही माहिती तुम्ही तुमची शेअर करू नका. तर त्या दिवशी जी घटना घडली, एक 3, 3:15 ते 3:30च्या दरम्यान ते काही त्याचे मित्र आणि त्यांच्याजवळ ते बसलेले असताना त्या मित्रांनी पण एक काहीतरी लिंक आली म्हणे त्या मुलाला, आणि ती लिंक आल्यानंतर त्याच्याकडनं ती ओपन झाली. ओपन झाल्यानंतर ते काही OTP वगैरे ती काही शेअर, OTP पण त्यांनी शेअर करून दिला. तर त्याच्यानंतर त्याच्या माध्यमातून, त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून त्याचे जेवढे काही ग्रुप होते त्या ग्रुपवरती एक अश्लील चित्रफीत व्हायरल व्हायला सुरुवात झाली. मग गावातून एका मुलाचा त्याला फोन गेला की तुझ्या मोबाईलमधून असा काहीतरी प्रकार घडतोय, तर तुझा मोबाईल हॅक झालेला आहे, तर तू कुठे आहे? त्याला विचारण्यात आल्यानंतर मग 3-4 मित्र त्याचे जवळ गेले आणि गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू घाबरू नको, आपण त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन करू. त्यांनी ते व्हॉट्सअप डिलीट केलं, त्याच्यानंतर ते काही लिंक होत्या त्या सर्व डिलीट मारल्या, ते फोटो डिलीट मारले, पण ते पुन्हा काहीतरी मला वाटतं होत होतं. मग त्या मित्रांनी सांगितलं की तुझं सिम कार्ड आपण तोडून टाकू. मग ते त्या घराजवळ आल्यानंतर त्या मुलाने स्वतः ते सिम कार्ड तोडलं आणि तोडल्यानंतर मग त्याने सांगितलं की आता मी थोडासा आराम करतो आणि तुम्ही जा म्हणे.
मग त्याच्या बाबांना पण त्यांनी सांगितलं की बाबा, माझा मोबाईल हॅक झालाय. पण बाबा अशिक्षित असल्या कारणाने त्यांना त्या काही गोष्टी समजल्या नाही. बाबा टॉयलेटमध्ये गेल्यानंतर त्याने पाहिलं की कोणीच नाहीये. त्याच्या आईला पण त्याने फोन केला की आई कुठे आहे? तर आईने सांगितलं की बेटा, मी येते, शिरपूरून निघालेली आहे. एक 5 मिनिटाच्या कालावधीत त्याने हा एकदम मोठा टोकाचा पाऊल उचलला, घरात गेला आणि त्याने स्वतःचा जीवाचा अंत करून घेतला.
माझे नाव अक्षय सनेर आहे. परवा आमच्या गावात 4 वाजेच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली सायबर क्राईममुळे. माझा मित्र किशन सनेर उर्फ बंटी याच्या मोबाईलमध्ये ते अचानक मेसेज फॉरवर्ड होऊ लागले. दुर्दैव म्हणजे विचित्र ते फोटो होते, त्यामुळे तो घाबरला. आमचे जे बाहेर मित्र परिवार आहे त्यांनी फोन केले की त्याला त्याच्याजवळ 2-3 मुलं जावा आणि त्याला समजावा, असं होतं की घाबरू नको. 2-3 मुलं व आम्ही आलो त्याच्याजवळ, त्याचे मेसेज डिलीट केले, व्हॉट्सअप डिलीट केलं, त्याने ते सिम कार्ड मोडून फेकलं आणि मोबाईल स्विच ऑफ केला. पण तो अत्यंत घाबरलेला होता. त्याला 2-3 नातेवाईकांचे फोनही आले, पण त्यामुळे तो जास्त घाबरला व तो आम्हाला म्हणाला की तुम्ही आता घरी जा, मी इथं ओट्यावरती बसलेला आहे. तो ओट्यावरती बसलेला होता. आम्ही 2-3 जण घरी गेलो आणि 5 मिनिटात आम्हाला फोन आले की बंटीने त्याने. तरी माझ्या सर्व तरुण मित्रांना सांगण्याचे आव्हान एकच आहे की अशी कोणतीही APK, ration, PM किसान किंवा बँकचे कोणतेही फाईल किंवा ऍप येतात त्यांना ओपन करू नका. पहिले आपल्या गावातील सरपंच किंवा पोलीस पाटील यांना विचारा. असे फाईल गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या येत राहतात आणि असं काही जरी झालं तर आपले मित्र, आई वडील किंवा सरपंच, पोलीस पाटील किंवा मोठे भाऊ किंवा काका यांना कळवा. प्रत्येक प्रश्नाचा मार्ग हा निघत असतो.
किशन सनेर उर्फ बंटी हा माझा मित्र, याने 3, 3:15च्या दरम्यानात एक APK file download केली, जी पूर्ण कोडचे तिच्यामध्ये पॅचेस होते. त्यांचे रन झाले त्याच्या फोनमध्ये. तर त्याने ॲक्सेस दिलं, लोकेशन्स, मायक्रोफोन, स्टोरेज, बरोबर. तर त्यानुसार ती मतलब रन झाली. तर त्या प्रकरणामुळे तो घाबरून गेला आणि ते मल्टिपल शेअरिंग चालू झाली त्याच्या ग्रुपमध्ये, कॉलेजेसच्या, लाईक गावाच्या, बरोबर. त्या प्रकरणामुळे तो घाबरून गेला आणि फोनला पण तो स्वतः ॲक्सेस नाही करू शकला. Then त्या प्रकरणामध्ये घाबरल्यामुळे त्याने सिम कार्ड सुद्धा तोडून फेकलं. तरी त्याला काय वाटलं तरी त्याने असा गळफास घेऊन घेतला.
दिनांक 5/7/2025 रोजी थानेर पोलीस स्टेशन हद्दीमधील ताजपुरी गावात मुलगा नामे किशन जितेंद्र सनेर, वय 20 वर्ष, याच्या मोबाईलमध्ये एक APK file download झाली होती. सदर फाईल डाउनलोड झाल्यामुळे त्याचा व्हॉट्सअप हॅक झालं आणि त्याच्या नंबरवरनं गावातील इतर ग्रुपमध्ये काही आक्षेपार्ह फोटोज सेंड झाले होते. त्या मुलाने भीतीने त्याच्या घरात जाऊन त्याच्या घरामध्ये जाऊन त्याने गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. सदरबाबत थाणेर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू नोंद आहे. त्यावरून पुढील चौकशी आम्ही करीत आहोत. तरी मी थाणेर पोलीस स्टेशनच्या वतीने असे आवाहन करतो की काही तरुण मुले आहेत, त्या मुलांकडनं काही आक्षेपार्ह किंवा एखादी APK file download झाले असेल तरी मी असे आवाहन करतो की त्यांनी कुठेही घाबरून जाण्याचं कारण नाही. हे तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि आपण घाबरून न जाता पोलिसांना सहकार्य करावं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.